आईबापापासून कुठलं लेकरू फास्ट जातं का हो? आईबापापाशी आल्यानंतर लेकरू हळू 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 आशीर्वाद रूपी अमृत घेऊन आम्ही सबुरीनं माघारी जाणार आहे. म्हणून आम्ही ही परतीचा प्रवास ही चालतच केलेला आहे.
आणि आईला मारलेली मिठी किंवा साईंना मारलेली मिठी, त्याचा आनंद आयुष्यभर पुरावा किंवा जास्तीत जास्त काळ तो आपल्या मनामध्ये साठवून ठेवावा म्हणून तुम्ही गाडीत बसत नाही. <laughs> कारण तुम्ही जर पटकन गाडीत बसलात तर ती मिठी तुमची काही क्षणापर्यंत तुमच्या सोबत राहील आणि तुम्ही जर पायी परत गेलात तर कितीतरी दिवस ती मिठी, ती आईला मारलेली मिठी, ती साईला मारलेली मिठी तुमच्या स्मरणात राहील. हे कारण थोडंसं मला भावलं आणि त्यामुळं कदाचित हे आनंद अश्रू माझ्या डोळ्यात आले.
आईबापापासून कुठलं लेकरू फास्ट जातं का हो? आईबापापाशी आल्यानंतर लेकरू हळू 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 आशीर्वाद रूपी अमृत घेऊन आम्ही सबुरीनं माघारी जाणार आहे. म्हणून आम्ही ही परतीचा प्रवास ही चालतच केलेला आहे.
आणि आईला मारलेली मिठी किंवा साईंना मारलेली मिठी, त्याचा आनंद आयुष्यभर पुरावा किंवा जास्तीत जास्त काळ तो आपल्या मनामध्ये साठवून ठेवावा म्हणून तुम्ही गाडीत बसत नाही. <laughs> कारण तुम्ही जर पटकन गाडीत बसलात तर ती मिठी तुमची काही क्षणापर्यंत तुमच्या सोबत राहील आणि तुम्ही जर पायी परत गेलात तर कितीतरी दिवस ती मिठी, ती आईला मारलेली मिठी, ती साईला मारलेली मिठी तुमच्या स्मरणात राहील. हे कारण थोडंसं मला भावलं आणि त्यामुळं कदाचित हे आनंद अश्रू माझ्या डोळ्यात आले.